वेंगुर्ले तालुक्यातील केळूस येथील आकाश फिश मिल कंपनीविरोधात येथील स्थानिक नागरिक एकवटले आहेत. या फिश मिलमधून समुद्रात सांडपाणी सोडण्यात येते. मात्र या पाण्याची पाईपलाईन फुटली असून याची दुर्गंधी परिसरात पसरली आहे. कंपनी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यामुळे पर्यटन स्थळ असलेल्या केळूस, खवणे या गावांना याचा फटका बसतोय. यामुळे पर्यटक या भागात येण्यास तयार होत नाहीयेत. तसेच समुद्रातील जैवविविधतेचे नुकसान होत असल्याचे असे स्थानिकांचे म्हणणे आहे. याबाबत कंपनीने तत्काळ उपाययोजना करावी तसेच प्रशासनाने सुद्धा याविषयी कार्यवाही करावी असेही स्थानिकांचे म्हणणे आहे.
परिस्थिती सांगायची झालं म्हणजे एकदम बिकट परिस्थिती आहे. जसं पहिलं होतं तसंच आता आहे. फक्त त्याने आम्हाला अ, डिसेंबर दोन हजार चोवीसला नेऊन ते दाखवलं, हे आम्ही अ, न- लावलं आहे, इक्विपमेंट नवीन आणलेत, हे केलं आहे, ते केलं आहे, सगळं फक्त दिशाभूल केलेली आहे. इथं आता आम्हाला आम्ही तो म्हणजे अ, प्रत्यक्षात जाऊन पाहणी केली आहे, तशाच तसं जे इफ्लुएंट आहे तसंच समुद्रात सोडलं जातं. तेव्हा फक्त सांगितलं की आम्ही फिश पॉन्ड करणार, हे करणार, कमिटी केली, सगळं केलं, पण त्याचा काही प- हे नाही, अ, फायदा आम्हाला झालेला नाही. आणि ते प्रदूषण आहे, वासाचा तर भयानक आहे. आम्ही त्यांना वारंवार सांगतोय, अ, न- कळवतोय.
या संदर्भात हा जो गाव आहे तो पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला, पर्यटन गाव आहे तिथे काय इथे त्रास होऊ शकतो या पाण्यामुळे?
आम्ही पहिल्यापासून हे हायलाईट करतोय की इथं आता कायाकिंगचं अ, प- पर्यटन, कायाकिंगमुळे पर्यटन वाढलं आहे, इथं हॉटेल व्यवसाय येतोय. अ, ह्या ह्यांच्या अशा ह्या प्रदूषणामुळे, वासामुळे इथं पर्यटकांचं प्रमाण नक्की घटणार आणि हे असं इफ्लुएंट हे जे सोडतायत अ, समुद्रात, त्यामुळे नक्की त्याचा परिणाम होणार. कंपनीचं हे असं सुरू झालं, सुरू राहिलं तर आम्ही हे सगळे जी पंचक्रोशीतली सगळी माणसं आहेत, आम्ही जिल्हाधिकारी, अ, त्यानंतर पोल- प्रदूषण कंट्रोल अ, मंडळ, त्यांना सगळ्यांना आम्ही धारेवर धरणार आणि तिथं आम्ही अ, म- परत जसं आम्ही उपोषण केलं तसं उपोषण करणार, मोर्चा निघणार. पण हे आम्ही मुळासकट ह्याचं सोल्युशन आम्ही काढणार.